नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे माणगावमधून. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले हवाई दलामध्ये कार्यरत असलेले प्रीतम आदिनाथ उपाध्ये यांचे लग्न 9 मे रोजी झाले. त्याच दिवशी रात्री भारतातील युद्धजन्य परिस्थितीमुळे त्यांना तात्काळ कामावरती हजर राहण्याचे आदेश मिळाले. ते नववधूची आणि कुटुंबाची समजूत काढून 10 मे रोजी युद्धासाठी रवाना झाले. शिवसिद्ध न्यूजचे संपादक अनिल उपाध्ये यांनी त्यांच्या कुटुंबाशी संपर्क साधून घेतलेला आढावा नक्की पहा.
मी अनिल उपाध्ये. सध्या आपण माणगाव इथं आहोत. देशामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या पार्श्वभूमीवर माणगाव इथले एक जवान प्रीतम उपाध्ये हे हवाई दलात कार्यरत आहेत. ते लग्नानिमित्त त्यांच्या एक महिना सुट्टीवर आले होते. 9 मे रोजी त्यांचं लग्न झालं आणि त्याच वेळेला वरिष्ठ कार्यालयाकडून त्यांना युद्धावर जाण्यासाठी तयार राहण्यासाठी त्यांना निरोप आला आणि लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी ते युद्धभूमीवर जाण्यासाठी निघाले. आपण सध्या त्यांच्या कुटुंबाच्या बरोबर आहोत. पाहूया त्यांच्या पत्नी या संदर्भात काय बोलतात ते.
नमस्कार, मी सृष्टी प्रीतम उपाध्ये. मी एका सैनिकाची पत्नी आहे, याचा मला खूप अभिमान आहे. 9 मे रोजी आमचा विवाह संपन्न झाला. 9 मे रोजी आमच्या संध्याकाळी हळदी व संगीताचा कार्यक्रम खूप थाटामाटात साजरा झालेला आहे. 10 मे रोजी सकाळी त्यांना कॉल आला की तुम्ही तातडीने इथं रिपोर्ट केला पाहिजे. या निर्णयावर ठामपणे आम्ही कुटुंबियांनी, घरच्यांनी, माझ्या माहेरच्यांनी त्यांना निर्णय दिला, सपोर्ट केलं. देशासाठी त्यांनी जावं, युद्ध लढावं, ही आमची अपेक्षा होती आणि त्यांनी तिथं 10 मे रोजी संध्याकाळी रुजू झाले. सरहद्दीवर एक सैनिक आपले वचन पाळत आहे, तो भारत मातेच्या प्रेमात ऋण फेडत आहे. जय हिंद, जय भारत.
आता आपल्या बरोबर आहेत प्रीतमची आजी. याबाबत त्या काय बोलतात ते पाहूया.
जय जिनेंद्र, जय हिंद. प्रीतम आदिनाथ उपाध्ये हा माझा नातू आहे. तो लहानपणापासून आमच्याकडेच होता. 12 वर्ष झाला तो नोकरी करतोय आणि 2 वर्षात त्याला अडचणीमुळे त्याला लग्न परवा 9 तारखेला झाला आणि त्या दिवशी त्याला हजर व्हायला सांगितलं, तरी तो धाडस करून गेला. त्याला आम्ही सगळ्यांचा आशीर्वाद आहे. जय जिनेंद्र, जय जय भारत माता की जय.
आता आपल्याबरोबर आहेत प्रीतमच्या बहीण पवित्रा पाटील. आपल्या भावाबद्दल त्या काय बोलतात ते पाहूया आपण.
माझे नाव सौ पवित्रा अमित पाटील. मी प्रीतम उपाध्ये याची बहीण आहे. प्रीतम हा एअरफोर्समध्ये कार्यरत आहे सध्या आणि त्याचं 9 मेला लग्न झालं. 10 मेला त्याला कॉल आला की हजर होण्याची, युनिटला हजर होण्याची कॉल आला आणि त्याने आम्ही सर्व कुटुंबियांनी तात्काळ निर्णय घेतला की लग्नासाठी लग्न महत्त्वाचे नाही आहे, आधी युद्धासाठी आपण देशसेवेसाठी जाणं हे गरजेचं आहे आणि लग्नाचा आनंद नंतर घेता येतो, आधी देशसेवा महत्त्वाची आहे. आणि आम्ही सर्व कुटुंबियांनी हा निर्णय घेतला आणि त्याला रुजू होण्यासाठी आम्ही सहमती दिली आणि त्याच्या खांद्यावरती कुटुंबाचा जबाबदारी व देशाची, एका खांद्यावरती कुटुंबाची जबाबदारी आणि दुसऱ्या खांद्यावरती त्याला देशाची जबाबदारी आहे आणि तो तो व्यवस्थित पार पाडत आहे. याचा मला पूर्ण अभिमान आहे. माझ्या भावावर माझा पूर्ण अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
आत्ताच प्रीतमच्या बहिणीने प्रीतमच्या खांद्यावर कुटुंबाची जशी जबाबदारी आहे तशी देशसेवेची सुद्धा जबाबदारी आहे आणि तो या दोन्ही जबाबदाऱ्या अतिशय उत्तमपणे पार पाडत असल्याचे सांगितले आहे. आता त्याचबरोबर प्रीतमची आई आता आपल्यासोबत आहेत. प्रीतमच्या बाबत त्या काय सांगतात ते आपण पाहूया.
मी प्रीतमची आई जयश्री उपाध्ये बोलते. माझा मुलगा 12 वर्षापासून एअरफोर्समध्ये आहे, व्यवस्थित तिथं काम करतोय. आता 9 मे रोजी तिथे लग्न झालं. 10 मेला सुरुवातीला मला सगळ्यात अगोदर त्यांनी मला सांगितलं, तरी पण मी सगळं मनात ठेवून आनंदाने त्याला त्याचं लग्न करून संध्याकाळी त्याला जायला परवानगी दिली. आणि तसं सुनबाई पण मला तसं भेटल्या, स्ट्रॉंग आहेत त्या. त्यांनी पण त्यांना पण धैर्य, त्यांनीच मला धैर्य दिलं आणि तो देशसेवेसाठी गेला. त्या आधी लग्न कोंडाळ्याचं मग रायबाचं असं म्हटल्यासारखं झालंय. तर असं तसं त्याच्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे, असं तो देशसेवा करत राहतो.
प्रीतम लहान असल्यापासून तो माणगावमध्ये मामांच्याकडे राहत होता आणि त्याच्या आजपर्यंतच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे त्याचे मामा जयकुमार उपाध्ये आपल्याबरोबर आहेत. ते प्रीतमबद्दल काय सांगतात ते आपण पाहूया.
मी जयकुमार उपाध्ये. मोठ्या बहिणीला दोन मुलं, एक मुलगी. 3 वर्षाचे असताना भाऊजी वारले. प्रीतम 3 वर्षाचे असताना भाऊजी वारले. त्यावेळी ती सगळा सट घेऊन माझ्याकडे आली. लहानाचं मोठं केलं मी, शिक्षण दिलं. त्यानंतर एक विधानाचार एक शिकावं म्हणून ते हे केलं. मी त्याला भाऊ म्हणून घातलो. दुसरा असं देशासाठी काय ते करावं तो या प्रयत्नानं मी त्याला 12वी नंतर त्याला मी सायन्स केलो. सायन्स नंतर तो एअरफोर्सच्या प्रांगणात सुरू केला. जवळजवळ 5000 मुलामध्ये तो नंबर घेतला आणि मुंबईमध्ये सिलेक्ट झाला तो. त्यानंतर तो एअरफोर्सच्या भूमिकेत तो पार पडला. सगळ्या भूमिका तो पूर्ण केला. प्रत्येक गोष्टीला तो मला विचारतो, मामा मी हे करू काय, मामा ते करू काय. मामाशिवाय त्यांच्या कधीही त्यांचा शब्द पुढे जात नाहीत. आणि लहानाचं मोठे की माझी जबाबदारी पूर्ण झाली. त्यानंतर दोघांची लग्न झाली. त्यानंतर 9 तारखेला जर विवाह ठरला, विवाह आनंदात संपन्न केलो आम्ही. संध्याकाळी मला सांगितलं, मामा मला उद्या फोन येईल म्हणाला. अरे येणार नाही, गप बस म्हटलं. नाही ऐकलाच नाही तो. मामा मला फोन आलाच म्हटला. काय झालं मग, तू कसं सांगणार सृष्टीला? काय तर दगड ठेवून सांगतो म्हणाला. कारण सांग म्हटलं तू, काय अडचण नाही. कारण देशासाठी आपण लढलं पाहिजे. तिथं युद्धभूमी चालू आहे, आपण घरात बसणे चुकीचं आहे. आणि हा प्रसंग ओळखून तो मला सांगितलं, मामा मी आज ते सृष्टीला सांगतो आणि मी जायचं तयार जातो. डोळ्यात अजिबात पाण्यात थेंबसुद्धा आणला नाही तो. आणि अशा रीतीने घरातल्या सगळ्यांनी मोठं धाडस करून माहेरच्या परिवार सगळा संध्याकाळी परिवार आला. सगळीनं आनंदाने त्याला निरोप दिलो आणि अशा रीतीनं तो नाशिक येथे रवाना झाला. देशाच्या युद्धासाठी तो भूमीवर आता काम करत आहे. त्याला लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्याबरोबर आहेत माणगाव येथील एक सामाजिक कार्यकर्ते व्ही के पाटील आणि ते प्रीतमबद्दल काय सांगतात ते आपण आता पाहूया.
आमचे मित्र जयकुमार उपाध्ये यांचा भाचा आणि त्याचबरोबर प्रतिष्ठाचार्य प्रशांत उपाध्ये यांचा भाऊ प्रीतम हा खरंच लहानपणापासून जिद्दी होता. त्याला लहानपणापासून देशसेवेची आवड होती. देशसेवेमध्ये आपण रुजू व्हावं असं त्याला लहानपणापासून वाटायचं. आपली जिद्द, चिकाटी आणि धाडस या जोरावरती भारतीय वायुसेनेच्या माध्यमातून देशसेवेमध्ये तो रुजू झाला. परवाच 9 तारखेला त्याचं लग्न झालं आणि आपल्या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळं त्याला वरिष्ठांचा आदेश आला आणि तातडीनं त्याला कामावरती सेवा बजावण्यासाठी रुजू व्हायला लागले. खरं म्हणजे त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आमच्या गावचा तो नातू आहे याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान वाटतो. त्याची जी पत्नी आहे नवविवाहिता सृष्टी, खरोखरच हिचा सुद्धा अभिमान करावा असा आहे. कोणत्याही प्रकारे भावनावश न होता, डोळ्यामध्ये अश्रू न आणता तिनं आपल्या या नवविवाहित पतीला अत्यंत चांगल्या मनानं आणि आनंदानं निरोप दिला, त्याचं औक्षण केलं आणि देशसेवेचं भान मनामध्ये ठेवून देशसेवेमध्ये रुजू व्हावं, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे हे मानून प्रीतम सुद्धा लगेचच देशसेवेसाठी रुजू झाला आणि आपलं कर्तव्य बजावू लागला. त्याच्या या कर्तव्यनिष्ठेला मी मनापासून सलाम करतो. आम्हा सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
आपल्याबरोबर आता प्रीतमचे बंधू आहेत, ते काय सांगतात त्याबद्दल आपण जाणून घेऊया.
जय हिंद. मी प्रशांत उपाध्ये, प्रीतम उपाध्यांचा भाऊ. गेले 12 वर्षापासून आमचा बंधुराज हा वायुसेनेमध्ये कार्यरत आहे. त्याचबरोबर एक 9 मे 2025 रोजी त्याचा विवाह संपन्न झाला व त्याच दिवशी रात्री सायंकाळी त्याला कॉल आला की आपण आपल्या युनिटमध्ये कार्यरत व्हायचं आहे. ते विवाहाचा विधी संपन्न होत असतो व देशसेवेसाठी फोन येणं हे एक साहजिकच आहे, कारण या भूमीमध्ये सध्याची परिस्थिती पाहिला तर युद्धजन्य परिस्थिती या ठिकाणी उत्पन्न आहे. आम्ही सर्वांनी घरामध्ये पूर्णतः विचार करून, त्याचबरोबर जे नवीन पाहुणे आहेत त्यांनीही या युद्धसेवेसाठी अथवा भारतीय वायुसेनेमध्ये युनिटवरती कार्यरत होण्यासाठी पाहुण्यांनी सुद्धा अनुमती दिली व आम्ही त्याला पुढील कार्यासाठी शुभेच्छा व देशसेवेसाठी जे प्रेम आहे ते त्याच्या मनामध्ये कायमच राहू दे या भावनेनं आम्ही त्याला त्या ठिकाणी जायला सांगितलं व जी परिस्थिती आहे ती परिस्थिती साम्य रूपाने सर्वत्र कमी होत आहे व भारतामध्ये सुख, शांती, समृद्धी राहू दे या भावनेने सुद्धा आम्ही त्याला म्हटलं की तू त्या ठिकाणी रुजू हो व आपले सर्व कार्य तू संपन्न कर, या भावनेने आम्ही त्याला इथून शुभेच्छा दिलेल्या आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्याबरोबर आहेत जैन समाजाचे प्रतिष्ठित आणि या उपाध्ये परिवारामध्ये सुरुवातीपासून त्यांच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे सुकुमार पाटील आपल्याबरोबर आहेत. ते या प्रीतमच्या आणि उपाध्ये कुटुंबाबद्दल काय सांगतात ते पाहूया.
प्रीतम उपाध्ये हा आमचा नातू. त्याचं साधारणतः 28 एप्रिलला लग्न ठरलं. 9 मेचा आम्ही मुहूर्त धरला आणि 7 मेला या देशात भारत पाकिस्तानचं युद्धाला सुरुवात झाली. त्याचं लग्न होतंय न होतंय किंवा नाही हे आमच्या मनामध्ये शंका आली, पण त्याचं भाग्यच इतकं बलवत्तर की तो 9 मेला विवाहाच्या बंधनात अडकला. त्यानंतर ताबडतोब त्याला 10 मेला युद्धभूमीवर हजर होण्यासाठी त्याला आदेश आला. खरोखरच इतकी नाजूक परिस्थितीमध्ये हा प्रीतम शिकलेला आहे. ते अतिशय लहान असताना त्याचे वडील गेले. त्याच्या मामाने त्या दोन्ही भाच्यांचा अतिशय कष्टानं त्यांचं पालनपोषण केलं आणि खरोखरच त्या दोघांनी आणि प्रीतमनं तर अतिशय जिद्दीनं शिकून आर्थिक पाठबळ कशाचीही नसताना अगदी रात्ररात्रभर अभ्यास करून तो एअरफोर्समध्ये जॉईन झाला. खरोखरच याचा आमच्या पूर्ण माणगावकरांना सुद्धा सार्थ अभिमान आहे, कारण माणगावातील हा पहिला मुलगा की एअरफोर्समध्ये गेलेला आहे. विशेषतः मला कोल्हापूरच्या त्या कोळेकर परिवारांचं फार कौतुक करावं असं वाटतंय की ह्या लग्न जोडण्यामध्ये माझा जरा मोठा वाटा होता. जणू काय म्हणजे आपण पूर्वीपासून एकत्र आहोत अशा पद्धतीनं त्याने सगळं याच्यामध्ये सहभाग घेतला आणि विशेषतः हा युद्धावर ज्यावेळी जाणार असं त्यांना कळालं. विशेषतः आमच्या अलीकडच्या काळात मुहूर्त सगळे बघत असतात, त्यांनी काही न बघता त्यांचा पुरा परिवार या ठिकाणी येऊन आणि विशेषतः त्याची पत्नी सृष्टी ही MSc B.Ed आहे, लेक्चरर आहे. असं असताना सुद्धा ते अतिशय मोठ्या मनानं कुठतरी अगदी पहिल्यांदाच ते कुठतरी एअरफोर्सला जॉईन व्हायला लागल्यात या उद्देशानं त्या सगळ्यांनी या ठिकाणी येऊन त्यांना अगदी सलाम केलंय. या प्रीतमबद्दल खरोखरच आमच्या गावकऱ्यांना, आमच्या समाजाला, सगळ्यांना सार्थ अभिमान आहे.
जयश्री उपाध्यांना दोन मुलं, त्यापैकी मोठा मुलगा हा प्रशांत धर्मसेवेत कार्य करतो, तर धाकटा मुलगा प्रीतम हा देशसेवेत काम करतो. असं हे उपाध्ये कुटुंब संपूर्ण देशासाठी आणि जगासाठी काम करतंय. आणि सध्याची जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, या परिस्थितीमध्ये देशामध्ये तीन दलामध्ये हवाई दलानं अतिशय महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावलेली आहे आणि इथून पुढची जबाबदारी सुद्धा हवाई दलावर आहे. आणि ही परिस्थिती माहीत असताना सुद्धा माणगावमधील उपाध्ये कुटुंबियांनी प्रीतमच्या पाठीशी ठाम राहून त्याला राष्ट्रप्रथम या भावनेतून युद्धाला जाण्यास परवानगी दिली आणि हे कुटुंब आणि माणगावचे सर्व ग्रामस्थ हे त्याच्या पाठीशी ठामपणे राहिले. त्याचबरोबर या प्रीतमच्या या कार्याला बिन